मी संदीपान लक्ष्मण वाघमारे. माझी चार एकर शेती आहे आणि माझी पूर्ण चार एकर शेती पाण्यात आहे. माझ्यावर मोठं संकट आलेलं आहे आणि शेतामध्ये गेलं तर एकदम वास येऊ लागला आहे. काहीच म्हणजे एक म्हणजे चिपट्याची रास नाही. तर सरकारनं, मोदी साहेबांना, फडणवीस साहेबांना की आमच्यावर जे मोठं जे काही संकट आलेलं आहे, म्हणजे चार एकर शेती आहे माझी, एक क्विंटलची बी रास होणार नाही साहेब. प्रत्यक्ष मी शेतीत शेतात थांबलो, शेतात माझे पूर्ण पाणी आहे. रोड जमीन आहे, समजा पाणी मग शेतात आहे. माझे चिपट्याची रास होणार नाही की सरकारनं आमच्यावर जेवढं होईल तितकं जी मदत आम्हाला जेवढी होईल तितकी मदत द्यावी ही विनंती आम्हाला.